गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आम्ही एक व्हिडिओ बनवला होता आणि मी सांगितलेलं आम्ही बाप्पाला आणायला चाललो आहे आणि आज रविवारी आमच्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आमची मिरवणूक आहे. तरी आम्ही सगळी तयारी केलेली आहे. तुम्ही बघू शकता मंडप पण. हा बघा, हा आपला मित्र काय बोलतो, आता आगमनाची फुल तयारी झालेली आहे.
आगमनाची पूर्ण तयारी झालेली आहे. तशी आता पोरं पण रेडी झालेले आहेत. थोड्याच वेळात आता मूर्ती आपण आगमन करणार आहोत. आपले वारकरी संप्रदायाचे लोक पण आलेले आहेत.
हे बघा, मी तुम्हाला वारकरी संप्रदायाची लोक पण दाखवणार आहे. आपले जरा नाश्ता करतात आहे. हे बघा, सर्व तयारी होऊन बसलेले आहेत. या तुम्हाला दाखवतो बाहेर. हे बघा, नाश्ता चालू आहे त्यांचा. हे पाणी सांगितलं आहे नाही नाही त्यांचा नंबर नाही, पाऊस नाही तर मध्ये आता हा. मस्त. आता आता नाश्ता झाल्या झाल्या आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे, या बघूया. बघा या नाही आता जाऊ ना, वारकरीवाले बोलवले स्टार्टिंग करतात आहे.
या ठिकाणी यायचे. आता लगेचच आपण गणेशाचे आगमन करण्यासाठी या ठिकाणी जाणार आहोत. या सर्व बिल्डिंग मधल्या सर्व गणेश भक्तांनी सर्वांनी सहभागी व्हायचं.
आता सुद्धा थोड्याच वेळात आपलं आगमन होणार आहे.
देवो महेश्वरा.
आता मोराजचा छोट्या गेटचा राजा पण आलेला आहे. हे बघा, छोट्या गेटचा राजा आलेला आहे. गणपती बाप्पा. बघा त्यांची पण तयारी चालू आहे. बँजो बिंजोचा सेटअप चालू आहे त्यांचा. बघा बँजोचा सेटअप चालू आहे आणि घरी चालले. आता आमच्या बाप्पाचा रथ तयार होतोय. हे बघा सपना माऊ आणि वासुभाऊ पण आलेले आहेत. हा हे बघा, आता हे बघा रथ तयार झालेला आहे आमचा. अगं ते इथं गणपती गेले. अरे हे चंगू पंगू लवकर जा तुम्ही घरी. हा नमस्कार नमस्कार. हो गर्दी आहे भरपूर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला असती असती वन साइड येऊ दे. हात बीत बघा, ये पुढे पुढे. अमित हात लाव. हात कशाला हे करतो? हे बघा गर्दी झालेली आहे. मोरया. आता आपले विराजमान झालेले आहेत बाप्पा रथामध्ये. आता बघूया त्यांचे. तुमचा गेला आमचा दिल गेला बाप्पा.
आता बाप्पा इथं चाललेला आहे. आता आगमन सोहळा चालू आहे आणि सोनू पण आलेला आहे. त्यांचे बँजो वाजत आहे. आणि आता आपला पुढचा रथ हे बघा, वारकरी टेकेवाले आहे. तयारीत आहेत आपले. आता सर्व मंडळाचे सर्व सहकार्य. आता हा गणपती बँजोवाले पुढे गेल्यानंतर आपला वारकरी ठेका चालू होणार आहे. चाळ बोले चिपलीला नाच माझ्या संग. बघूया आपण पुढचा व्हिडिओ. कसं वाटतंय आमच्या इथे येऊन? कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना मामा? बरं आहे ना? अच्छा, कसं आहे बाबा? बरं आहे ना? गर्दी बघा. आता आम्ही भजन मंडळी आमच्या सोबत आहेत, मामा पण. भजन चांगलं असे भजन बसलेले आहे.
मस्त होत आम्ही गणेश
हे बघा, शैलेश माझ्या कंपनीचा मित्र, तो पण आलेला आहे. कंपनीची पोरं बघतील तर बोलतील, शैलेश इकडे कुठे आला? भरपूर गर्दी दिसते.
आलेले आहेत, त्यांना पण आवडलेलं आहे. कपडे घालून लगेच आले वारकरी त्यांना नाचायला. अरे मामा, कसं वाटतं मामा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही पनवेलमध्ये टक्क्यामध्ये आलेलो आहे.
तुम्ही राहता कुठे?
आम्ही घरामध्ये वने आलो.
बरं वाटतं ना इथे येऊन?
हसत खेळत बाई लाविले तुळास, हसत खेळत बाई लाविले तुळास.
दादा, माझा आहे, माझा आहे. बाप्पा बाप्पा, त्याला दाखव फक्त असं. इथे बघा. आमचा साई पण आलेला आहे. हा बघा, आमचा साई पण आलेला आहे. साई. खूप एन्जॉय करतात ते सगळी पोरं. कसं वाटतंय? ए, कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय?
एकदम असं भक्तिमय माहोल झालेला आहे.
वारकरी देखा आणि जुन्या आठवणी आल्या, परंपरा आपण विसरायची नाही, लक्षात ठेवा.
पण लागलेली आहे गाड्या हे करत आहे.
ए भाई,
पकड़, सपोर्ट दे. अरे मतलब
पीछे गिर जाएगा, गाड़ी है. तू क्यों नहीं बैठ रहा रे?
हिमांशु, डेडिकेशन रिकॉर्डिंग के लिए.
अरे भाई, उससे चढ़ जा. पहले काले और
भाई भाई, पैसा पाने के लिए क्या क्या करना पड़ता है रिकॉर्डिंग.
चल कूद.
रुक.
मंडल को टैग करके देखो डाला.
हाँ, मंडल को टैग भी दिया.
ये भैया को दिखा फोटो.
यही है क्या कुर्ता? हाँ? कुर्ता यही है.
मित्रांनो, खूप मजा आली आहे. बबलू भाई पण आलेला आहे. किरण, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतं, एकदम पारंपरिक नृत्य वगैरे चालू आहे सगळं इकडे आपल्याकडे. एकदम.
लोक विसरत चाललेले आहेत.
टाळ आणि मृदुंग मध्ये जी मिरवणूक आणली आगमनाची, ती फारच सुंदर.
खूप छान असं वाटलेलं आहे सर्वांना. तुम्ही बघत आहात आता कसे व्हिडिओ आहेत. भजन टाळ बोले चिपलीला नाच माझ्या संगे आवडीने निरंतर हेची सत्य, हे तुका महाराजांनी म्हटलेले होते. आता हे मस्त वाटतंय आपल्याला बघा, बघण्यासाठी पण जुन्या आठवणी आल्या. आता आपण बँजो असतो, ढन्ने काय डेडे डेन सर्वच करायचं. पारंपरिक पण असलं पाहिजे. कसं वाटतं बाळा तुला?
खूप जास्त चांगले, एकदम भक्तिमय माहोल झालेला आहे. तर प्रत्येक मंडळींनी हा आदर्श घेऊन आपली संस्कृती जपावी.
अरे यांना विचारूया आपण कसं वाटतंय. इकडे या. तुम्हाला कसं वाटतंय पारंपरिक हे केले भजन बिजन?
खूप छान, खूप छान, मनापासून खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. त्या बँजोपेक्षा हे खूप छान वाटलं, 100% खूप छान वाटलं,
छान वाटलं. वाटतं ना? जुन्या आठवणी आल्या. आपण गणपती बाप्पाला तेव्हा भजन बिजन पाहिजे म्हणून आपण हा एक उपक्रम राबवला होता.
खूप छान वाटलं. ही परंपरा खूप छान वाटली मला, खूप खरंच मनापासून आवडली मला.
आवडली ना? बघूया आपण पुढचे व्हिडिओ पाहत राहा तुम्ही, मी तुम्हाला दाखवत राहणार आहे. हा बघा, आपल्या पुढे हा मित्र भेटलेला आहे आपला. दरवर्षी या वर्षी पुण्यावरनं आलेला आहे आपला मित्र. तुला कसं वाटलं?
जबरदस्त आहे.
त्याला आवडलेला आहे. तुम्हाला दाखवतो बघा, बाप्पाचे पण आगमन होत आहे बघा.
नाही, आत नाही घ्यायचं, तिथेच ठेवायचं. आपण टेम्पो आता फिरवलाय ना.
आता हे आपण बघूया पुढचं. अभिषेकची मम्मी आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला सर्व बघून?
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
अच्छा लगा आपको देख के, सब नाच रहे थे. त्यांना पण खूप आवडलेलं आहे. ते खास भजन मंडळी पाहून ते भजनाचे जाम शौकीन आहे. आमच्या गणपतीचं मंडळ आहे, तिथे मंदिर आहे, तिथे नेहमी भजन बोलत असतात आणि त्यांना आवडलेलं आहे. ते बोलतात दरवर्षी असंच करा. पण आपली थीम्स गणपती बाप्पाची थीम्सच होती, आपला वारकरी ठेका होता म्हणून आपण हे केलेलं आहे. आणि मिनमिने काकी, आता हे आपल्या काकी आहेत, आपल्या काकी आहेत आणि यांना कसं वाटलं बघूया. आपला गणपती बाप्पा आला आणि वारकरी ठेक्यामध्ये गेटअपमध्ये कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतंय, छान वाटतंय,
अजून कसं आगमन कसं झालंय
मस्त एकदम छान झाला.
बघितलं, काकी पण आले छान मिरवणूक बघायला. आगमन झालेलं आहे आपल्या बाप्पांचा. आणि अशीच व्हिडिओ बघत राहा आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसं वाटतं आता आपला गणपती बाप्पाचं आगमन झालेलं, तुम्हाला कसं वाटलं या वारकरी ठेक्यामध्ये?
सुंदर, सुंदर.
छान छान आणि खूप सुंदर चालू ठेवलेली आणि एवढं प्रसन्न वाटलंय ना ह्यावर्षी.
वारकरी संप्रदायाची प्रथा खूप छान सुंदर पुढे नेताय तुम्ही. मस्त.
मी फर्स्ट टाइम आहे इथे मुंबईमध्ये, तर एवढं भारी वाटतंय ना क्लास.
आणि तुम्हाला कसं वाटतं?
एकदम छान छान.
एकदम छान. आणि तुम्ही सगळ्यांनी इतकी छान मेहनत घेतली आहे आणि एक थीम ठेवली आहे आणि रात्री बघते, रात्री रात्री तुम्ही जागत असता डेकोरेशनसाठी आणि आपली प्रथा पुढे नेताय.
हॅट्स ऑफ.
काही त्याच्यात वेस्टर्नाइज नाही केलंय, तुम्ही सगळं आपलं परंपरा पुढे नेताय बघून खरंच खूप छान वाटलं, छान वाटलं.
Thank you. बघितलं, आपल्याला सर्वांचा प्रतिसाद चांगला आहे. काय की बँजो बिंजोपेक्षा हे आपलं पारंपरिक खूपच चांगलेलं आहे आणि आपल्या थीम्सच अशी विठोबाची आहे. चला बघूया अजून प्रत्येकांना बघूया कसं वाटतंय प्रत्येकांचं. चला
10 मिनिटाचं.
वासू भाऊ, वासू भाऊ, कसं वाटलं तुम्हाला हे पारंपरिक?
हॅलो, आता भजनाचा शेवटचा 10 मिनिटाचा राऊंड होईल, त्याच्यानंतर आपण पुढच्या आतमध्ये घेऊया. 10 मिनिटाचा राऊंड होईल.
कारण की आपले जो पारंपरिक आहे तो आपण विसरला नाही पाहिजे.
बरोबर आहे, कारण पारंपरिक हे सर्वांसाठी चांगलं आहे की जुनी पिढी, जुनी परंपरा नवीन पिढी पुढे चालवत आहे आणि हे चांगलं आहे सर्वांसाठी.
बघा, सर्व किती प्रसन्न दिसतात, बघू शकता तुम्ही. मंडपात पण बघू शकता, विठोबा आपला बसणार आहे आणि वारकरी लोक पण आलेले आहेत. खूप प्रसन्न होत आहे. आता बघूया आपला मित्र आभार, कसं वाटतंय तुला?
खूप भारी वाटतंय. हे पारंपरिक जे वारकरी संप्रदायाचं आपण उदाहरण बघितलं आता, हे मंडळाची थीम पण तुम्हाला आता समजली असेल याच्यावरनं. संदीप भाऊचं चॅनल तुम्ही फॉलो करत असाल, तुम्हाला माहिती आहे आज बाप्पाचं आगमन झालेलं आहे. काल रात्री आपण बाप्पांना आणायला गेलो होतो. आता आपण बघूया, 4 वाजता परत आलोय तरी सगळे आज इथे आहेत.
4 वाजता.
तोच उत्साह, तीच एनर्जी. बाप्पा आलेले आहेत. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. खूप माणसांचा प्रतिसाद भेटलेला आहे आपल्याला. आणि मी तुम्हाला बोललेलो रात्री 4 वाजता आम्ही गणपती आणलेला आहे आणि आज त्यांचं आगमन झालेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेला व्हिडिओ पाठवणार आहे. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद, नमस्कार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा.